मस्त खाऊन घेते आता, मस्त पोटभर खाऊन घेते. पपईने तर फायदा होईलच. ऐकलं मी की पपईने होते म्हणते, तर पपईच खात राहते आता मी लगातार. असे दोन तीन दिवस खातो पपई, जेवण पण करत नाही. आणि ते औषध आणलं ना अर्जुनजीने, ते औषध पण घेत नाही. नुसतं पपिता खाणं पपिता खाणं आणि बस दोन तीन दिवसात तर माझा रिझल्ट लागणारच. बस असंच करते आता, बस पपिता खाते आणि बस पपिताने तर होईलच. तर ना आणि दुसरा उपाय तर माझ्याजवळ आहे नाही, दवाखान्यात मी जाऊ शकत नाही, कारण दवाखान्यात गेली की माझी सासू म्हणणार कशाला चालली, मी पण येतो सोबत, नाहीतर अर्जुनजी सोबत येणार. ते नाही जमणार, ते नाही जमणार माझ्याकडून, मी पपिताच खाते, त्यानेच काहीतरी होईल.
माय बाई माय माय, कसंच करावं बापा. आ पपई खाऊन राहिली काय व? काही अक्कल गिक्कल व तुले मनीषा? ते पपई खाऊन राहिली बापा तू. आता दोन तीन वेळा सांगलं ना तुले का पपई नाही खावा लागत बाई, नवव्या महिन्यापर्यंत पपई नाही खावा लागत बाई. आ तरी तुले समजून नाही राहिलं व. आ ते पपई खावाले बसली उठल्या बरोबर सकाळीच, जेवली नाही ना काही नाही ना.
आई हे बघा, तुम्ही ना माझ्या खाण्यापिण्याला टोकत नका जाऊ, मी सगळंच खाणार, माहित आहे? सगळंच खाल्लं ना की सगळ्यामधनं बरोबर प्रोटीन मिळते, नाहीतर प्रोटीनची कमी राहते, माहित असेल तुम्हाला. आणि तुम्ही कसं काय म्हणता मला की पपई नाही खायची, का नाही खायची? मी खाणार, मी सगळंच खाणार, पपई तर पहिला खाणार मी.
तू लय आगाऊची वागून राहिली हा मनीषा. मी जसं जसं तुले सहन करून राहिली तू वरत वरतच चढून राहिली. हा म्या म्हटलं का बा चार पाच दिवस होय, पंधरा दिवस होय बापा चिडचिडपणा राहते, पण तू इथं चिडचिडपणा जाऊनच नाही राहिली व. हा जशी म्हणतो तशी ऐकत नाही. म्हटलं ते धावाले नको जात जाऊ त्याच्या संग, तर धावालेच जात सकाळी उठून. हा
व्यायाम असतो आई तो, व्यायाम तर करावाच लागणार ना तो पण. आता तुम्ही थांबवणार का माझा?
तुझं म्हणणं काय आहे, तुझं म्हणणं काय आहे ते सांग मला बाई, काय म्हणणं आहे तुझं? हा हे पपई खाल्ल्यानं काय होते मी तुला सांगितलं ना. हा तरी हे पपई काऊन खाऊन राहिली तू? काऊन तुला पाहिजे नाही का? हं पाहिजे नाही का तुला? खुशी नाही का तुले? आ जेव्हापासून हे आनंदाची बातमी भेटली तेव्हापासून तुझं थोबडं लय फुललं आहे. हा काऊन पाहिजे नाही का तुले? पाहिजे नसेल तर तसं सांग ना, स्पष्ट सांग ना काय आहे तुझ्या मनात काय नाही तर.
आता सांगतेच मी आता. हे बघा आई, तुम्हाला पण सांगते मी, मला हे बाळ नाही पाहिजे, समजलं? मला हे बाळ नाही पाहिजे. मला माझं पहिला माझं मला करिअर करायचं आहे. माझं काय शिक्षण आहे, माझं काय ध्येय आहे ते माहित आहे का तुम्हाला? की बस बाळ करून घेऊ आणि बस त्याच्याच मागे लागले राहू असं म्हणता का तुम्ही?
कोण म्हटलं हो बाई तुले? हा कोण म्हटलं तुले का तू शिकू नको? कर ना बापा, तू जे करायचं आहे ते कर. हा पण हे हे कायले बापा, हे एवढी आनंदाची बातमी हा मोठ्या ये ना भेटते हे आनंदाची बातमी, हे पहिलं होईल कायले तू अशी करून राहिली? मग पस्तावशील ना, मग मग वेळ निघून जाईन, मग काही होऊन जाईन तर मग पस्तावशील. हा पस्तावल्यापेक्षा होऊ दे बाई, जे होते ते होऊ दे. आणि काय तुझी परीक्षा आहे काय आहे ते बी होते, सगळं होते. आणि लेकरं झाल्यावर बायका जात नाही का परीक्षा देवाले? अरे आज डिलिव्हरी झाली ना दुसऱ्या दिवशी परीक्षा देवाले जाते बाई, जात नाही काय? हा मनात मनात आपण ठासून भरलं ना तर काही बी शक्य होते, कोणत्याही स्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्य होते. असं नाही आहे की लेकरू आपल्या रस्त्यातला गोटा बनन म्हणून. हा ते तर आपल्या जीवनातलं मोठं, आणि बाईच्या गोद भरणं म्हणजे बाईच्या जीवनातली मोठी गोष्ट असते. तुला काय माहित आहे?
मला सगळं समजते आई, मला सगळं समजते, मला ज्ञान देऊ नका तुम्ही.
तिकडे याच्या पुढं का तुला हे आणलं घरात आणि हे खाल्लं हे पपई का मायापेक्षा वाईट बाई नाही. आतापर्यंत तुला माय रूप पाहिलं नाही, आतापर्यंत मी हलक्यान घेत होते तुले. हा याच्या पुढं पाय तू, पाय तू अशी वागली का, आणि त्या त्याला काही करायचं नाही बिलकुल. हा पहिलं ऐलं होय ते समजून घे. हा मायापेक्षा वाईट बाई नाही दिसणार मग तुले.
ठीक आहे ना, ठीक आहे, नाही खात ते, तसंही त्याने काही होत नाही आणि होऊन पण नाही राहिलं त्यानं काही. तीन दिवसापासून खात आहे मी त्या पपई, काही नाही होत आहे त्यानं. आता मी सीधी दवाखान्यातच जाते डायरेक्ट आणि बस काय आहे ते सोक्ष मोक्ष लावूनच येते.
ऐकत काऊन नाही वा, ऐकत काऊन नाही? हिच्या माईले बोलावा लागन तवाची ऐकन हे. लय जरा हे रगावली हे, येले बोलून नाही राहिली मी आली तवाची काही बोलली नाही ना इले, आणि लय जे जराशी चढून गेली जरा. माय बापाचं घर वाय का हे, सासरा वाडी होय ना. तिच्या माईलेच बोलावतो आता फोन करून, तवाचे ऐकन हे. हॅलो आयन बाई, मी बोलून राहिली मनीषाची सासू. कशा काय आहे, काय करून राहिल्या? बसली आहे बा, बोला ना कसं काय फोन केला? अरे बाई इन बाई, तुमची पोरगी बिलकुल ऐकूनच नाही राहिली ना, बिलकुल ऐकून नाही राहिली मला ते. या बरं तुम्ही आणि बा समजावा तिले काय आहे ते, तिच्या मनात काय आहे, काय करते, अशी मॅच काय करून राहिली. या बरं तुम्ही, या तुम्ही इथे यवतमाळले या तुम्ही, भाऊले बी ना दोघे जण या आणि बा समजावा बा तिले जरासं. हा बा काहीच काही बोलून राहिली आणि काहीच काही करून राहिली ते ऐकून नाही राहिली मला बिलकुल. काऊन येईन बाई, काऊन काही तब्येत गी बरोबर नाही का तिची? काय काय म्हणजे काय करते ते? अरे बा पपिताच खाऊन राहिली. हा कालपासून तर पपिताच खाऊन राहिली, निव्वळ पपिता खाऊन राहिली कापू कापू. तिले मनाई केलं, मी तिले सांगितलंय का असं असं होते बाई यानं, तरी ऐकून नाही राहिली ते, पपईच खाऊन राहिली. आणि आज मी तिच्या हातची पपिता फेकली, धरून ना फेकली, खाऊ नको म्हटलं तर बरं ठीक आहे म्हणते, पपई नाही खात म्हणते, मी दवाखान्यात चालली म्हणते, मला बाळ पाहिजे नाही म्हणते, मला लेकरू नाही पाहिजे म्हणते हे बाई, हा लेकरू नाही पाहिजे म्हणते. आता बा समजा बाबा तिले जरासं दवाखान्यात जातो म्हणते ते बापा. बरं बरं येईन बाई, हा बरं अशी वागून राहिली का ते? आणि जवाई बुवा, जवाई बुवा काय म्हणते, जवाई बुवाचं काय म्हणणं आहे? दोघाचं एक म्हणणं आहे काय, दोघाला नाही पाहिजे काय? बाई त्याले तर पाहिजे व, भल्ला खुश झाला तो, घाडाच खुश आहे तो. हा रोज येते तर तिच्यासाठी फळं आणते, हा तिले पाहिते, तिले जेवायला देते, घासातला घास देते बाई तिले. हा तो तर घाडा खुश आहे, घाडा आनंदी आहे तो. पण हे तुमची पोरगीच नाही ऐकून राहिली. हा मला शिकायचं आहे म्हणते, माई परीक्षा आहे म्हणते तीस तारखेला, माय करिअर पाहू का लेकरू पाहू म्हणते, अशी म्हणते बा ते. आता बा बा तुम्ही आता तर समजावा तुम्ही तुमच्या पोरीला जरासं समजावून सांगा, नाही तर घेऊन जा बा तुमच्या घरी, नाही पाहिजे असं आमच्या घरी. बरं बरं येईन बाई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हो कुठं गेली ते, कुठं गेले, फोन द्या बरं तिच्याजवळ, बोलतो मी. कुठे तानानं गेली ते, दवाखान्यात जातो म्हणे, आता कुठं गेले जाऊन बसले बसले असेल तिच्या कमऱ्यात. करा तुम्ही फोन. येईन बाई तुम्ही फोन नका करू तिले, तिले समजावण्यात फायदा नाही, ते समजत नाही, पोरगी मोठी तुमची जिद्देल आहे. तुम्ही डायरेक्ट येऊन जा इथं, भाऊ आणि तुम्ही दोघे जण येऊन जा बरं, डायरेक्ट येऊन जा माझ्या घरी येऊन जा यवतमाळले, आणि मग इथं येऊन समजावा तुम्ही काय आहे ते. बरं बरं येईन बाई, ठीक आहे ठीक आहे, येतो आम्ही, येतो आता. हो आता निघतो, दोन घंट्यात पोहोचतो मग.
ठेवतो, ठीक आहे, या बा लवकर या बा, समजा तिला जरासं. हो हो हो. काहून अशी करून राहिली गड्या हे पोरगी? पहिलं पहिलं वय होऊ देवा तर चाल जाऊनच पाहतो. हे तर ग्रामपंचायतीत गेले गड्या, चाल तिथं जातो ग्रामपंचायतीत आणि म्हणतो चला बाबा आताच्या आता चला. हो चला यवतमाळले आताच्या आता, पाहू त्या पोट्टीले काय झालं तर, काहून अशी वागून राहिली ते तर एवढी समजदार पोरगी असून.
अरे तू कायले आली कमला, कायले आली तू ऑफिसात? येतच होतो ना, येतच होतो मी घरी. काय गरज तू ऑफिसात येवाची? कायले आली तू ऑफिसात?
हो ऐका तर माझी गोष्ट, माझी गोष्ट तर ऐका, मला भल्लं जरुरी महत्वाचं काम पडलं म्हणूनच आली मी, नाही तर मी येत असतो का तुमच्या ऑफिसात कधी? आजवरी आली का कधी तुमच्या ऑफिसात?
जरुरी काम पडलं? कोणतं जरुरी काम पडलं तुले? काय काय झालं? सगळं ठीक आहे ना घरी? सगळं ठीक आहे ना? तुझी तब्येत गिब्येत सगळं ठीक आहे ना?
सगळं ठीक आहे, माझी तब्येत गी सगळं ठीक आहे, घरी बरोबर आहे. आताच फोन आला होता मनीषाच्या सासूचा.
असं असं काय म्हणणे? मनीषाची तब्येत की ठीक आहे ना? मनीषाच्या बद्दलच काही म्हणे असं?
हो तिच्याबद्दलच सांगे, म्याचाय करून राहिली म्हणते मनीषा.
मॅरच आहे म्हणजे काय करते? हा सीधी सीधी बोल, काय करते ते?
पपई खाऊन राहिली म्हणते, तीन दिवसापासून पपई खाऊन राहिली म्हणते नुसतं. तिची सासू तिला सांगू नाही राहिली पपई नको खात जाऊ, असं होते तसं होते, तरी ऐकून नाही राहिली म्हणते ते. आणि आज सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी पपई खात होती म्हणते ते. तर तिच्या सासूला दिसली तर तिच्या सासून तिच्या जवळची पपई हा फेकून दिली म्हणते. तर म्हणत कशी होती म्हणते का मी दवाखान्यात जातो आता, मला हे लेकरू पाहिजे नाही, मला हे बाळ पाहिजे नाही, माय करिअर पाहायचं आहे, माय असं तसं करून मी दवाखान्यात जातो ना, काय ते सोक्ष मोक्ष लावतो अशी म्हणत होती म्हणते, दवाखान्यात गेली म्हणते बा.
अरे इटीन काहून अशी करते पोरगी? आता आता करिअर बी होते ना, हेही होते तेही होते, सगळं होते ना, तरी काहून अशी करते ते?
म्हणूनच तर त्याला काही ऐकून नाही राहिली म्हणते ते. तर तिच्या सासूनं मला फोन केला, तुम्ही दोघे जण या म्हणते आणि तिला समजावा म्हणते काय आहे ते, पहिलं पहिलं आहे म्हणते तर असं नाही झालं पाहिजे म्हणते काही, अशी तिची सासू म्हणे बा. तर म्हणून म्हटलं चला जाऊन येऊन जाऊ, दोन घंट्यामध्ये जाणं येणं होऊन जाते. हा तीन चार वाजे तरी येणं होऊन जाते आपलं. चला पा काय आहे काय नाही पाहूनच घेऊ, थोडंसं समजावून बी सांगू तिला समजन तर, नाही तर मग घेऊन येऊ घरी, इकडे इकडे समजावून सांगू जरासं.
इकडे इथं कोण राहीन ऑफिसात?
तर ठेवून द्या ना कोणाला, गोल्याले विजाले की कोणाला ठेवून द्या थोडा वेळासाठी, येतोच मनाबातच, मग जाऊन थोडंसं तिला समजावू, एखादा घंटान बस येऊन जाऊ.
चाल ठीक आहे मग. काहून अशी करते ते पोरगी तर तिले समजावूच जरासं, हे बरोबर नाही आहे. चल बरं मग, चल झाली का तू तयार?
हो तयार तर आहेच, फक्त आता घरी जातो साडी नेसतो बस, झाली मग माझी तयारी. तुम्ही तयारच आहे ना, इकडूनच चालता ना? वा मग तुम्ही रस्त्यावरती, तर मी येतो बातच साडी घालून.
ये मग लवकर. हो टिक्की बिना करत नको बसजो, लवकर ये पटकन.
हो अशी जातो ना अशी येतो, काही टिक्की बिना नाही, पावडर नाही फावडर नाही लावत, काही नाही लावत, फक्त साडी घालतो ना येतो. तुम्ही थांबा तिकडे रस्त्यावर, बातच येतो मी.
बरं ठीक आहे, हो मी तिथं थांबला, ये बातच.
हो.
शेवटचं विचारते मी तुम्हाला, चालता का? नाही चालत असाल तर सांगून देत असाल, मी एकटी जाणार आहे, मी एकटी जाणार आणि काय ते करणार आणि बस येऊन जाणार. शेवटचं विचारते, चालता का?
ऐकत जाय बा मनीषा, ऐकत जाय तू, आपल्याच मनाच्या नको करत जाऊ.
हे बघा अर्जुनजी, लग्न अगोदरच सांगितलं होतं मी की मी माझं शिक्षण पूर्ण करणार.
मंजूर केलं आम्ही मनीषा. तू म्हटलं होतं की लग्न झाल्यावर मी शिक्षण जारी ठेवन, तर आम्ही मंजूर बी केलं होतं, आताही मंजूर केलं. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून तू चाल चालली, तू कॉलेजमध्ये बी चालली आणि तू अभ्यास बी करून राहिली. मग अजून काय पाहिजे तुले?
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, पण तुम्ही माझ्या दृष्टीने विचार करा, जेव्हा हे बाळ येऊन जाणार या जगामध्ये तर मी परीक्षा देऊ शकेल का? आम्ही मी कॉलेजमध्ये कशी जाणार? कॉलेजमध्ये जाऊ शकणार का? परीक्षा देऊ शकणार का? आणि जर मी परीक्षा दिली, कोणत्या नोकरीसाठी मी फॉर्म भरला तर मी त्या ट्रेनिंगला जाऊ शकणार का? एवढं का नाही तुम्हाला समजत आहे? तुम्ही हा विचार का करत नाही सगळे?
सगळं बरोबर होऊन जाईन मनीषा, तू समजत काऊन नाही? तू समज. तू ना हे दवाई बी पुरी खाल्ली नाही.
नाही खायची मला ती दवाई, ते औषध मला नाही खायचं. हे होऊन जाणार ना आता. आता मी जाते, मी हॉस्पिटलमध्ये जाते आणि काय ते भेटते, तुम्ही पण चला सोबत, कारण की दोघं असणार ना तेव्हाच त्या मॅडम पण हो म्हणणार, नाहीतर मला मला एकटीला पाहून मॅडम पण नाही म्हणणार. तर तुम्ही चला सोबत, काही असो चला तुम्ही सोबत तरी चला, माझ्या सोबत चला, काही बोलू नका, काही नाही, फक्त तुम्ही माझ्या सोबत चला अर्जुनजी, एवढा तरी मला सपोर्ट करा.
मनीषा ऐक, तू ऐकत जाय. किती आनंद झाला मले, आईले किती आनंद झाला, तुझ्या आई बाबाले किती आनंद झाला, मग तुले काऊन आनंद नाही झाला? किती आनंदाची बातमी आहे हे.
गेले का अर्जुनजी, गेले का दिवस, गेले का दिवस? समोर आहेच ना, मग समोर करू ना, समोर करू आपण. माझं ते करिअरचं बघू द्या अगोदर, माझं करिअर झालं, मला नोकरी वोकरी लागली की बस मग करून टाकू, काही हरकत नाही.
मग काय म्हणतो, तुझा निर्णय झाला काय? पक्का निर्णय झाला काय?
हो, माझा पक्का निर्णय झाला, मी हॉस्पिटलमध्ये जाणार आणि बस. चला अर्जुनजी, तुम्ही सोबत चला, आपल्या प्रेमाची शपथ, तुम्ही सोबत चला माझ्या.
बरं बा चाल, प्रेमाची शपथच देऊन दिली. चाल येतो तुझ्या संग.
तू राजी झाला का रे? हा तू राजी झाला काय? तुला नाही पाहिजे काय?
नाही आई, मी राजी नाही आहो. हिनं मला जबरदस्तीनं राजीव केला, शपथ देऊन माझ्या तोंड बंद केलं मनीषानं आणि सोबत जावाले भाग पाडलं.
तुला करायचंच आहे ना बाई, कर तू, तू बिंदास कर तू, पण जराशी थांब, आता जाऊ नको. तुझे माय बाप येऊन राहिले, त्याला येऊ दे आणि त्याच्या समोर काय आहे ते बोल आणि मग करते काय होय तर तुय. याच्या बाद समोर काही झालं तर याला जम्मदार तू राहशील, तोय माय बाप राहीन, समजलीस?
माझ्या आई बाबाला का बोलावलं तुम्ही? त्यांचा काय याच्यामध्ये संबंध? माझं जीवन आहे, मी करणार जे काय करायचं ते मी करत आहे, त्यांना का बोलावलं तुम्ही?
काऊन त्याला माहीत पडलं पाहिजे ना का पोरीचा काय गुन्हा आहे म्हणून, पोरगी काय रंग खेळते म्हणून.
बरं ठीक आहे ना, तुम्ही बोलवला ना त्यांना तर येऊ द्या ना, त्यांना पण येऊ द्या, त्यांना पण सांगते, त्यांना पण सांगते काय आहे ते, त्यांना पण मी उ- उत्तर देते बरोबर. येऊ द्या त्यांना, येऊ द्या. किती वाजेपर्यंत येणार आहेत तसे ते? तुम्ही फोन केला होता का त्यांना?
हो, मी फोन केला होता, आताच निघा म्हटलं, दोन घंट्यात येतेच, बस जराशी जाऊन तिकडे जा, येते दोन घंट्यात तुझे माबाप, आणि मग कर काय करतात.
ठीक आहे ना, येऊ द्या ना त्यांना, माझ्या आई बाबांना पण येऊ द्या, तरी पण माझा निर्णय नाही बदलणार आहे. ठीक आहे, येऊ द्या.
हा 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 हम्म हम्म असं असं अशी करून राहिली काय? काऊन अशी करून राहिली ते? काऊन नाही पाहिजे म्हणते तिले? काय प्रॉब्लेम काय आहे तिले? काही समजलं नाही शांताबाई. हा तिच्या सासून फोन केला आणि मोठ्या घाईनं गडबडीनं आणि मोठ्या रागानं माझ्या संग बोलली बाई, अशी अशी करून राहिली म्हणते तुमची पोरगी. आता तिथं गेल्यावरच तिले विचारपूस केल्यावरच समजन बापा काय प्रॉब्लेम आहे तिले तर. मग मला चाल म्हणतो काय तर, जा ना तुम्ही दोघंच, तर माई काय गरज आहे आता? चाल ना जराशी, काय आम्ही दोघंच जाऊ का आता? चाल ना जराशी, अं, पाहिजे जरासं समजावाले. तिची सासू जास्त बोलली म्हणजे मग माकून बोलणं होणार नाही, म्हणून चाल म्हणतो जराशी, चाल संग, पाहिजे एक जण संग.
हम्म बरं चाल बापा मग आता चाल म्हणतो तर. सरपंच भाऊ येऊन राहिले, गाडी घेतली काय? गाडीवर तिघ तिघ येऊ आपण गाडीवर. हा तिघ जण जाडे जुडे हाव. हा
होते होते बरोबर जागा होते, चाल ना,
चाल बापा मग, चाल चाल बापा मग, चाल म्हणतो तर पाहू काय आहे काय नाही तर.
हो चाल.
अरे इचिन शांताबाईले घेऊन येऊन राहिली काय हे? अजून कोणा कोणाले आणते तर? बायका म्हणा ना हात जोडा, दोघं जण पटकन चाललो गेलो असतो आणि पटकन येऊन गेलो असतो. तर शांताबाईले घेईन, अजून कोणाले बोलावाले जाईन, त्या बायकाची तयारीच वाची राहीन आता. अ लेकाचं मग म्हणून भाड्यानं गाडी सांगा. अच्छा बहीण तर.
हम्म चला हो आता, टाइम झाला काय आम्हाला? टाइम झाला वाटते जरासा, नाही?
अरे नाही नाही नाही, काही टाइम नाही झाला. अजून एक घंटा उशिरा आली असती ना तरी चाललं असतं कमला. काही टाइम नाही झाला आपल्यापाशी. टाइम म्हणजे लय आहे आपल्यापाशी, टाइम पास होत नाही आपला. चल मग आता चालतं का? अजून बोलावून आणतं का कोणाले? अजून घेऊन घेऊन दोघी तिघी जणी.
काय हो एवढ्या जणी? काय साक्षगण लग्न आहे का काहून कोणी बारसं आहे? म्या शांताबाईला घेतलं बा, का पाहिजे म्हटलं एक कोणीतरी बोला चालायला पाहिजे म्हटलं. तिच्या सासून जराशी जास्त बोलली तर मग बोलायला नाही पाहिजे का मग, म्हणून घेतलं म्या शांताबाईले. चला म्हटलं, चाल म्हटलं.
बरं केलं, एकदम बरं केलं शांताबाईले घेतलं. चला मग शांताबाई.
हो बा सरपंच भाऊ काय करतात आज जबरदस्तीनं चालच म्हणते कमला, तर येऊन राहिली बा. आता पाहिजे मी काय बोलू आता मंधामंदी, तरी पाहिन बापा जरासं समजून समजन तर.
हो, चला चला मग टाइम होते, तिकून येवाई लागते आपल्याला. चला बसा.
बोला बा आता काय आहे ते. भाऊ बाई तुमची पोरगी आहे आणि तुम्ही आहे बा, माया तर ते काही ऐकून नाही राहिली बा. आता बोला आता तुम्ही काय आहे ते समजावा तिले, ऐकन तर बरं, नाही तर घेऊन जा बापा तुमच्या घरी तुमच्या संग. मा डोक्यावर नाही पाहिजे असं वज वज समजलं नाही बाई काही. तुम्ही सुनीले वज कसं काय म्हणू शकता? सून आणली तरी नातू नात्र नाही होणार. हा, आम्हाला नातू नात्र खेळवाले नाही भेटणार तर वजच समजा. मग अशी सून घरात ठेवून न नाही ठेवून काय करू मग आम्ही? हे नातू होऊ नाही देत तर मग प्रेमानं समजावा ना तुम्ही तिले, प्रेमानं समजावा. काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम विचारा तिले, तिच्या मनातलं काय आहे ते विचारा. असं एकाएकी कसं बोलू शकता बाई तुम्ही? समजावलं, प्रेमानंही समजावलं आणि दाटूनही समजावलं, पण कोणत्याच यानं ते बरोबर नाही होऊन राहिलं. आता पहा तुम्ही कसं काय आहे तर. काऊन बाई मनीषा, काय तुले प्रॉब्लेम काय आहे तुले? तू तुझ्या प्रॉब्लेम सांग स्पष्ट स्पष्ट. काय प्रॉब्लेम आहे तुले? काऊन नाही पाहिजे तुले बाळ?
आई आणि बाबा तुम्ही आता माझं ऐकून घ्या. जेव्हा हे पाहुणे बघायला आले होते मला तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की मला लग्न करायचं नाही किंवा मला अं, शिकायचं आहे, मला माझ्या पायावर उभं व्हायचं आहे, मला नोकरी लागले त्यानंतर मी लग्न करणार आहे, असं मी अगोदरच सांगितलं होतं ना तुम्हाला. खरं की खोटं बोला आई बाबा, बोला तुम्ही.
याच्या देखत काय ले गड्या अशी बोलते पोट्टी, काय मॅट झाली काय गड्या हे? दिमाग चराले गेलं का काय हिचं तर? हे पाय मनीषा, असं नाही का लग्न झालं तर आपलं शिक्षण बंद होते किंवा लेकरू बाळ झालं तर आपलं शिक्षण बंद होते. काही कोणत्याही परिस्थितीत आपल्याला जे करायचं असलं ना ते करूनच घ्या बाई. हा,
मग तुम्ही सांगा काकू, शांता काकू, जेव्हा मला बाळ होणार तेव्हा मी अभ्यास करू शकणार का? पेपरला जाऊ शकणार का? सगळं बंद होणार माझं, घरी राहायला लागणार मला तीन महिने.
हो, असं काही नाही, करता येते, सगळं करता येते. करजो, लेकरू झाल्यावर बी करजो तू, पण येऊ दे बाई त्याले, येऊ दे जगामध्ये. आता ते जवयाची खुशी, तुझ्या सासू सासऱ्याची खुशी, एवढ्याची खुशी तुझ्यापेक्षा जास्त आहे काय? हा, तू एकटीचाच विचार करत, यायचाही विचार करणं जरासा, आपल्याला स्वतःला सोडून जरासा दुसऱ्याचाही विचार करून पाहावा आपण.
केला ना काकू, माझ्या आई बाबाचा विचार केला ना मी, म्हणून तर मी लग्नाला हो म्हटलं. काय झालं मग? काय झालं? लग्न झालं आणि बस हे पायात बेड घालून घेतली, अजून काय? आणि मला समजावण्यात टाइम वेस्ट नका करू, काही फायदा होणार नाही. मी जाते, मी हॉस्पिटलमध्ये जाते आणि जे काय करायचं मी करते. चला अर्जुनजी.
चाल बा, तू नको ऐकू कोणाचं.
पाहिलं तुमच्या डोळ्यानंच पाहिलं ना प्रत्यक्ष, अशी आहे तुमची पोरगी, ते पंगे गेली हॉस्पिटलमध्ये. आता काय करू मी आता? हे भगवंता देवा बापा देवा, काहून अशी सून भेटली रे बापा मले? सून आली म्हटलं घरामध्ये, आता नातू नात्र येईन म्हटलं, पण हे तर नातू नात्राले खावाले बसली. काय सून भेटली देवा. टेन्शन नको घ्या बाई, येईन तिले दिमाग, येईन तिले नादानीत करून राहिली ते, येईन तिले दिमाग तर येईन ते घरी, ये काही नाही होत. भगवान म्हणता ना तुम्ही तर सोडा, त्या देवावर सोडून द्या आता, सगळं ठीक होईन, सगळं चांगलं होईन. काय चांगलं होईन हो बापा बाई, हे असं दिवस पाहायला भेटून राहिले बापा. हा, काय चांगलं होईन म्हणतो. होते होते बाई, सगळं चांगलं होते अन परीक्षा सगळ्याचीच होते. हा, सगळ्याचीच परीक्षा घेते देव, पण आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं असते कोणत्याही परिस्थितीत. तर तुम्ही हारू नका, काही नाही होत.